दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर फटाक्यांमुळे होणाऱ्या डोळ्यांच्या दुखापतीचा वाढता धोका लक्षात घेऊन देशातील अग्रगण्य नेत्ररोग रुग्णालय साखळी A S G I हॉस्पिटलने समाजभिमुख उपक्रमाची घोषणा केली आहे. या अंतर्गत पंधरा वर्षाखालील मुलांमध्ये फटाक्यांशी संबंधित डोळ्याच्या दुखापतीसाठी विनामूल्य सल्ला आणि आवश्यक शस्त्रक्रिया केली जाणार आहे. ही सुविधा पंधरा ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत A S G I हॉस्पिटलच्या सर्व केंद्रावर उपलब्ध राहणार आहे. हॉस्पिटलच्या वतीने दिवाळीच्या काळात फटाक्यांमुळे लहान मुलांना गंभीर डोळ्यांच्या दुखापतीचा धोका वाढतो. दोन हजार तेवीसच्या राष्ट्रीय आकडेवारीनुसार देशभरात फटाक्यांशी संबंधित सुमारे दोन हजार प्रकरणे नोंदवली गेली असून त्यापैकी साठ टक्के प्रकरणे पंधरा वर्षाखालील मुलांमध्ये आढळली आहे. यातील सुमारे दहा टक्के रुग्णांना कायमस्वरूपी दृष्टीहीन झाले आहे. हॉस्पिटलच्या तज्ज्ञांच्या मते या दुखापतीपैकी सुमारे वीस टक्के आघात फटाक्यांमुळेच होतात.
आढळतं सर? म्हणजे फटाक्यांच्या धुरामुळे डोळ्यांना त्रास होतोय किंवा नेमकी फटाक्यांच्याच धुरामुळे ही इजा झाली आहे, ते आपण नेमकं त्याची लक्षणं काय?
त्यातही तीस टक्के प्रकरणे लहान मुलांमध्ये आढळतात आणि पंच्याऐंशी टक्के रुग्ण पुरुष असतात. या उपक्रमाअंतर्गत रुग्णांना केवळ फार्मसी, ॲनेस्थेसिया आणि ऑप्टिकल सेवांचा खर्च
तर खूप चांगला प्रश्न विचारला सर. तर फटाक्याचा जो धूर असतो त्याच्यामध्ये खूप सारे
वहन करावा लागेल. उर्वरित सेवा पूर्णपणे विनामूल्य दिल्या जाणार आहेत. हा उपक्रम A S G I हॉस्पिटलच्या सुरक्षित दिवाळी निरोगी डोळे या अभियानाचा एक भाग असून सामुदायिक कल्याण आणि प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा यावर भर देतो. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना मान्यवरांनी अधिक माहिती दिली.
तर A S G I हॉस्पिटलच्या वतीने यंदा एक सामाजिक जिम्मेदारी म्हणून एक आम्ही उपक्रम पूर्ण भारतातल्या सगळ्या केंद्रांवर राबवण्यात येणार आहे. त्याच्या अंतर्गत पण दिनांक पंधरा ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये डोळ्यांशी रिलेटेड ज्या काही दुर्घटना किंवा इजा असतील तर त्या पंधरा वर्षाच्या आतल्या सर्व मुलांना विनामूल्य कन्सल्टेशन, चाचण्यांची तपासणी आणि त्याच्यानंतर आवश्यक त्या शस्त्रक्रिया ह्या सगळ्या आपल्याला विनामूल्य अवेलेबल होणार आहे. तर एक आपल्याला जो डेटा दिसून येतो तो दाखवतो की साठ टक्क्याच्या जवळपास ह्या डोळ्यांच्या दुर्घटना ज्या आहेत त्याच्यामध्ये पंधरा वर्षाच्या खालचे मुलं हे इन्व्हॉल्व असतात आणि त्याच्यामुळे एक सामाजिक जिम्मेदारीच्या नात्याने या A S G I हॉस्पिटलतर्फे he offer किंवा हा उपक्रम आपण सुरू करत आहोत. त्याची प्रामुख्याने लक्षणं म्हणजे फटाक्याच्या धुरामध्ये किंवा कण जे डोळ्यात जातात त्याच्यामुळे डोळ्यांमध्ये इरिटेशन होणे, डोळ्यातनं पाणी येणे, डोळा न उघडणे, डोळ्यामध्ये मार लागला जर असेल जोरात तर त्याच्यामध्ये खूप जास्त दुखणे, न दिसणे आणि त्याच्यानंतर डोळा जेव्हा प्रकाशाकडे पाहतो त्याच्यानंतर डोळ्याला खूप जास्त त्रास होणे, हे सगळे त्याच्या मागचे लक्षणं असू शकतात. आपल्या यायच्यात वेळ वाया न घालवता जवळच्या क्लीन वॉटरमध्ये तुम्ही दहा ते पंधरा मिनिटं तुमचे डोळे धुतले पाहिजेत जेवढं शक्य आहे तेवढ्या लवकर, आणि डोळ्यांना थोडंसं एक प्रोटेक्शनसाठी चष्मा वगैरे देऊन तुम्ही तातडीने जवळच्या आय हॉस्पिटलमध्ये येऊन उपचार, प्रोफेशनल लोकांचा सल्ला घेतला पाहिजे आणि उपचार त्या ठिकाणी घेतले पाहिजे. डोळ्यांना जेव्हा फटाक्याचा मार लागतो तेव्हा त्याच्यामध्ये chemical injury, thermal thermal injury आणि मेकॅनिकल इंजुरी असे तिन्ही प्रकार त्या ठिकाणी होऊ शकतात. तर डोळ्याच्या समोरच्या भागापासून ते पाठीमागच्या पडद्यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी रिॲक्शन दिसून येतात. छोट्याशा केमिकल इंजुरीपासून ते तुमचं बुबुळ फाटणे, डोळ्याच्या आतमध्ये रक्तस्राव होणे, डोळ्यामध्ये मार लागल्यामुळेचा मोतीबिंदू होणे, पडदा पाठीमागे निघून घेणे, पडद्याच्या समोर रक्तस्राव होणे यासारख्या गंभीर समस्या सुद्धा आपल्याला दिसून येतात. लोकांसाठी आव्हान आहे की यावेळेसच्या प्रकाशाच्या उत्सवामध्ये कोणाच्या आयुष्यामध्ये अंधार न येवो त्यासाठी जी काळजी घ्यायची आपल्याला आणि सुरक्षेची जी जिम्मेदारी सगळ्यांनी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांना आवाहन आहे की पंधरा वर्षाच्या खालचे जे मुलं असतील त्यांनी अंडर सुपरव्हिजनच फटाके उडवावे. त्याच्यानंतर असा एक प्रोटेक्टिव्ह गॉगल आहे ज्याच्यामध्ये बाजूने सुद्धा तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल. ही गोष्ट तुम्हाला सिंपल गोष्ट, पण धुरापासून आणि फटाक्याच्या मारापासून तुम्हाला ही प्रोटेक्ट करेल. तर हा प्रोटेक्टिव्ह गॉगल मोठ्यांनी सुद्धा आणि छोट्यांनी सुद्धा घालणं गरजेचं वाटतं. तिसरी गोष्ट म्हणजे ग्रीन फटाके जे हा हा एक जो उपक्रम आहे तर तो सुद्धा खूप चांगला आहे. त्याच्यामध्ये कमी डेसिबलचा साऊंड करणारे आणि कमी पोल्युशन करणारे फटाके अवेलेबल आहेत, ज्याचे डीलर आपल्या नाशिकमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. त्याचा सर्वांनी लाभ घेणं गरजेचं आहे. आणि फटाके उडवताना पाच ते सहा मीटर थोडंसं दूर उभं राहणे, एक पाण्याची बादली, क्लीन पाण्याची बादली जवळ ठेवणे, जेणेकरून डोळ्यामध्ये ती पटकन आपल्याला हे करता येईल किंवा भाजल्यानंतर सुद्धा टाकता येईल, ते आपल्याला जवळ ठेवणं आवश्यक आहे.
कोई भी रहता है उसको प्रोटेक्टिव ग्लासेस पहनने चाहिए. जिनको चश्मा है तो वेल एंड गुड, बहुत अच्छी बात है, लेकिन जिनके पास चश्मा नहीं है तो उनको जो इस टाइप के गॉगल्स रहते हैं, ग्लासेस रहते हैं, उसको जो है पहनना चाहिए, क्योंकि जो पटाखे से उत्पन्न होते हैं, ये जो भी धूल कण और ये सब जो रहते हैं।
तर ह्या प्रकारचे प्रोटेक्टिव्ह ग्लासेस असतात ज्यांना साईडने सुद्धा प्रोटेक्शन असतं.
दोन मिनिटं तसं तसं दाखवा सर, दोन मिनिटं.
आलं लक्षात? येस, जो की अतिशय रिझनेबल दरामध्ये अवेलेबल असतो. तर सगळ्या फटाक्यांशी रिलेटेड.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.